Mumbai Tak brought to you by Badekar Group.
लाडक्या महिन्याचे 1,500 रुपये सगळा खर्च संपून गेला.
दिवाळी उगा ऐक बाज केली उगा.
एक नंबर. बाबांची दिवाळी चांगली गेली, हरकत नाही. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा पण परिणाम झाला, यावेळेला होईल असं वाटतंय का?
नाही होणार.
होणार ना?
काही सध्या प्रॉब्लेम होणार नाही त्यांचा.
जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा काही परिणाम होईल का?
अजिबात नाही. काय की सुशिक्षित मराठा समाज चांगला हुशार आहे.
त्यासाठी तुम्ही बोलताय ना तुम्ही आता मग काँग्रेसचे नेते, अरे बाबा मी शेतकऱ्यासाठी, तुम्ही काय म्हणला शेतकऱ्यांसाठी, मला एक गोष्ट सांगा, तुमच्याकडे आता ते म्हणतात की सोयाबीनचा भाव पडलेला आहे, दुधाचा भाव पडलेला आहे, कापसाचा भाव पडलेला आहे, कांद्याचे जे काही निर्यात होती ती थांबल्यामुळे कांद्याचे भाव पडलेले आहेत. मग आता शेतकऱ्यांसाठी काय काय चांगलं करताय ते सांगा.
सध्या जे चालू आहे ना ते चांगलं चालू आहे, का तर उत्पन्न जास्त निघले त्यामुळे भाव कमी झाले, दुसरं काही नाही. आणि सोयाबीनचे हे ते भाव जे आहेत ना बाहेर देशाच्या बाहेरच्या ह्याच्यावर आहे पूर्ण मार्केटिंग, तेलाचे भाव ह्याचे त्याचे सगळे पूर्ण बाहेरचे देश ठरवते त्याच्यावर आहे. काहीतरी योजना असती पूर्ण सगळी.
नळदुर्ग हा tuljapur vidhan sabha मतदारसंघाचा भाग आहे, जिथे rana jagjitsinh patil यांची लढाई जी आहे ती काँग्रेस सोबत आणि समाजवादी पार्टीच्या देवानंद रोचकरींसोबत आहे. आता गडकरींची सभा झाली आहे, आपण जरा लोकांशी बोलणार आहोत काय परिस्थिती आहे. ऐकली का सभा? बाबा काय नाव तुमचं?
महेश देशमुख.
काय ऐकली का सभा?
हो ऐकली.
काय काय म्हणते गडकरी साहेब?
काय ना व्यवस्थित बोलले, एक संघ राहावा, सगळ्यांना व्यवस्थित मतदान करून घ्या, विकासाला मत करा.
हा हा, विकास होतोय का मग?
हो विकास आहे की व्यवस्थित आहे, झालं सगळे व्यवस्थित झालेलं आहे.
काय काय झालं?
सभागृह झालेत, रस्ते झालेत, पाण्याची शेतीची कामं व्यवस्थित आहेत, विमे भरपूर आलेत.
हा, अच्छा, मग आता ते सोयाबीनला भाव नाही म्हणतात, मिळाला का तुम्हाला?
सध्याला तर आहे हमी भाव आला, पण तोपर्यंत विकून झालेल्या होत्या.
हा, कितीला मिळाला? तुमच्याकडे होतं का सोयाबीन?
होत की 4800 रुपयाने गेले.
किती होतं? दिलं, परवडलं का मग?
नाही परवडलं नाही, पण आणखी नंतर काहीतरी होईल ना.
काहीतरी होईल.
हो.
काय काय बाबा इकडे या, तुमचं नाव काय?
सुरेश सूर्यवंशी.
हा, काय म्हणले गडकरी साहेब?
हा, गडकरी काय म्हणलं, भाव देतो म्हणलं जे.
काय म्हणले गडकरी साहेब? भाव देतो म्हणले, यायला नाही मिळाला का भाव?
हा, नाही मिळाला.
यायला नाही मिळाला, मग कसं भागलं?
हा,
कसं भागलं?
कसं भागला आता काय
भागलं का नाही भागलं?
भागला
भागल. मग आता काय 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 1500 रुपये मिळाले का नाही घरात कुणाला?
भागल मिळाले की बायकोला?
मिळाले का? मग काय काय केलं? दिवाळी चांगली गेली का?
होय,
मग मतदान कोणाला यावेळेला?
राणा दादाला.
राणादाला, भाजपला. मग सरकार कोणाचं येणार आहे राज्यात?
ते काय माहित नाही, आम्ही राणा पाटलाला निवडून देणार आहोत, एवढं खरं आहे.
राज्यात कोणाचं येईल पण काय वाटतंय? शरद पवार साहेब एका बाजूला आहेत, उद्धव ठाकरे एका बाजूला आहे,
दादा एकनाथ शिंदे,
एकनाथ शिंदे दुसऱ्या बाजूला, अजित पवार आणि फडणवीस दुसऱ्या बाजूला आहे. मग कोणाचं येतंय
राणा दादा.
सरकार? कोणाचं येतंय?
ते आम्हाला शाळा शिकलेले नसते एवढं लय सांगू नका.
बाबा सांगायला तयार नाही.
आम्हाला फक्त माहित.
बाबा सांगायला तयार नाही. अरे थांब जरा, तू किती शिकलाय?
माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे.
कुठे नोकरी करतो?
मी पुण्यामध्ये करतो. आज इथं काही येण्यामागचं कारण
अरे थांब ना, मी तुला विचारलं काय ते सांग ना. कुठे नोकरी करतो पुण्यात?
पुण्यामध्ये हिंजवडी विप्रो कंपनीमध्ये.
कुठल्या कंपनीत?
विप्रो कंपनीत.
विप्रो. किती पगार आहे तुला?
मला 60,000 पगार आहे.
60,000.
हां, मी 2015ला झालेला आहे.
किती साली झाला तू इंजिनियर? अच्छा, 15ला इंजिनियर झाला. आणि किती वर्ष पुण्यात आहे?
मी आता 4 वर्ष झालं पुण्यात आहे.
अच्छा, आणि मग काय तो आता प्रचाराला आला इकडे?
हो, कारण की त्याचं कारण आहे की राणादादाने जे MIDCचं धोरण आखलेलं आहे, कारण की आमच्यासारख्या तरुण युवकांना रोजगार देण्याचं जे उद्दिष्ट आहे त्याचं काम देखील चालू केलेलं आहे.
हा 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 हा
तामलवाडीमध्ये MIDC असेल, होर्टीमध्ये असेल, तसंच कौडगावमध्ये देखील MIDC, म्हणजे रोजगाराच्या ज्या संधी निर्माण केलेल्या आहेत त्याला प्रेरित होऊन मी राणादादाच्या आजच्या या सभेला आलेलो आहे.
ठीक आहे. मला एक गोष्ट सांग, बाकी तुम्ही शिकलेत का? तुम्हाला नोकऱ्या आहेत का इथे?
नाही, नोकरी नाही, आम्ही व्यवसाय करतो स्वतःचा.
व्यवसाय करताय. नोकऱ्या इथं काय प्रोजेक्ट नाहीये काही नवीन?
नाही, आता दादांच्या मार्फत येलेत ना.
आता दादा करतायत MIDC.
हा, करतायत.
आता दादा आणतात MIDC, याच्या आधी नाही आलेलं काही.
हो, ह्याच्या आधी नाही.
बरं, शेती कोण कोण करते यातलं? तुम्ही शेती करता? काय काय पिकवलं शेतात यावेळेला?
सोयाबीन, हरभरा.
सोयाबीन, हरभरा. काय भाव मिळाला?
अजून आम्ही सोयाबीन टाकले नाही आता.
हा
अजून सोयाबीन अजून मार्केटमध्ये गेलेलं नाही आमचं.
हा, मार्केटमध्ये गेलेला नाही. मग आता काय भाव आहे सोयाबीनचा?
नाही. सोयाबीनचं सध्या आता 4200 रुपये, 4200 4300 भाव आहे.
पीक जागतिक आहे साहेब,
बर बर, अजून?
जागतिक आहे, जागतिक भाव ठरते.
जागतिक पीक आहे की जागतिक भाव ठरते त्याचा.
अच्छा, मग काय कमी मिळालं तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही.
ऐका ऐका साहेब, साहेब
कमी नाही, कमीचा विषय नाही काय.
हा
का खाणार 10,000 जण असले आणि लाख जणांनी उत्पन्न घेतलं, राहण्याचं कुठं ते?
हा, पुन्हा मागल्यावर बी बोंबलतेत परत.
हा,
सोयाबीनचा भाव 10,000 केला आणि तेल 200 केलं की बोंबलतेत खाणारी.
मग आता तेल कसं आहे?
तेल आता 100-125 रुपये आहे, 100-125,
हा, 100 रुपये का 125 रुपये?
125 रुपये, सव्वा.
हा, 120 रुपये किलो आहे.
120 रुपये तेल पॉकेट, तेल पॉकेट 120 रुपये किलो.
किती? 120 रुपये किलो आहे. आधी किती होतं?
80, 190 रुपये होत, वाढले.
90 रुपये होतं. वाढल्या. बर, ठीक आहे. हा, तुमचं काय म्हणणं होतं? हा हा
मी शेतकरी आहे. आतापर्यंत तुम्हाला सांगतो, महायुती सरकारनं एवढं आमच्यासाठी चांगलं केलंय.
हा, काय काय?
तुळजापूरमध्ये आता हेच आता राणादादाच्या विरोधात जे
नाही नाही, मला सांगा ना काय काय केलंय महायुती सरकारनं. हा, इथलं नाही बोलतोय, महायुती सरकार
महायुती सरकार शेतकऱ्यासाठी आणि गोरगरीब जनतेसाठी एकदम चांगलं आहे.
कसं काय?
अहो, लाडकी बहीण योजना मध्य प्रदेश, ऐका, मध्य प्रदेशमध्ये आतापासून नाही चालू.
शेतकऱ्यासाठी जर बोलता ना तुम्ही, आता मग काँग्रेसचे नेते, अरे बाबा मी शेतकऱ्यासाठी, तुम्ही काय म्हणला शेतकऱ्यांसाठी? मला एक गोष्ट सांगा, तुमच्याकडे आता ते म्हणतात की सोयाबीनचा भाव पडलेला आहे, दुधाचा भाव पडलेला आहे, कापसाचा भाव पडलेला आहे, कांद्याचं जे काही निर्यात होती ती थांबल्यामुळे कांद्याचे भाव पडलेले आहेत. मग आता शेतकऱ्यांसाठी काय काय चांगलं करतायत ते सांगा मला.
सोयाबीन मी घातलंय, मी 4,500 रुपयाने सोयाबीन घातलंय आणि 2014च्या आधी मी पण सोयाबीन घातलेलं आहे. 2,500 2,000 सोयाबीन, 1,800 रुपयाने सोयाबीन घातलेलं आहे.
14चा रेट किती होता सोयाबीनचा?
14चा माझा अंदाज 3,500 रुपये.
4400 रुपये होता, मी सांगतो ना.
नाही नाही सर, 3,500.
अरे अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, अरे ऐका ना, मी ऐका ना, MSP सांगतो मी तुम्हाला, 4400 होता. आता तुम्हाला किती मिळतोय?
आता MSP 4,800च्या पुढे.
800 रुपये आहे. मग मी तुम्हाला काय विचारतो, मी तुम्हाला पक्षाच्या ह्याच्यात नाही विचारतो, मी शेतकरी आहे ना. मग तुम्हाला परवडतंय का आता 4800?
सध्या जे चालू आहे ना ते चांगलं चालू आहे. का तर उत्पन्न जास्त निघले त्यामुळे भाव कमी झाले, दुसरं काही नाही. आणि सोयाबीनचे हे ते भाव जे आहेत ना बाहेर देशाच्या बाहेरच्या ह्याच्यावर आहे पूर्ण मार्केटिंग. तेलाचे भाव ह्याचे त्याचे सगळे पूर्ण बाहेरचे देश ठरवते, त्याच्यावर आहे. काहीतरी योजना असती पूर्ण सगळी, त्याच्यावर भाव ठरत असतो.
काय काय योजना असते?
योजना म्हणजे तेलाचे भाव हे ते बाहेर देशातनं सगळे पूर्ण जेवढे देश आहेत तेवढे मिळून ठरवतात ते भाव. उत्पन्न वाढल्यावर आधीच तसंच ठरवत होतं ना, त्यांच्या टायमात काय वेगळं.
मग आधीचं सरकार कसं ठरवत होतं?
आता तुम्ही सांगा, उत्पन्न जास्त निघलं तर भाव कसे कमी करायचे? उत्पन्न
नाही, मग तुम्ही आता मगाशी म्हणलेत की आधीचं तोट्यात होतं, आताचं फायद्यात आहे. आता म्हणताय आताचं सरकार, आताचं अर्जेंटिना सरकार ठरवतंय, त्यावेळेला ठरवत नव्हतं, म्हणून मी विचारलं.
ठरवतं ना ते पण त्यांच्या टायमाला बी ठरवत होते.
जसं पिकल तसं विकल असतंय शेतीत.
हो.
ठीक आहे, कसं?
जसं पिकल तसं विकल.
अच्छा, मला एक गोष्ट सांगा, आता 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 लाडकी बहीण योजना आली, काय काय फायदे झाले तुम्हाला?
जास्त पिकलं तर भाव कमी होतो.
लाडकी योजना म्हणजे जे गोरगरीबाला आहे ना त्यांना पैसे मिळाले, सगळ्या सगळ्या सामान्य महिलांना मिळाले. हा, त्याच्यामुळे सगळ्यांना व्यवस्थित झालंय. त्यांचा परपंच ज्यांना जी गरीब लोकांपर्यंत पोचत नव्हती योजना ती पोचलेली आहे. हा, सदा जी सोयाबीनचं म्हणता तुम्ही, सोयाबीनला खरेदी केंद्र चालू केलेलं आहे. त्याला खरेदी केंद्राला 5,000 4,000च्या पुढे 5,000 पर्यंत.
बरं मला सांगा आता की आता ते म्हणतात आम्ही, तुम्ही ह्यांनी 1500 रुपये आता दिलेत, अजितदादांनी सांगितलं आम्ही 2100 रुपये देणार, ठीक आहे. आता काँग्रेस म्हणलं आणि त्यांचं सरकार म्हणलं आम्ही 3000 रुपये देणार. तुम्हाला आता ही जी रेस लागली पैसे देण्याची, ही पुरते का?
नाही नाही, तसं नाही. कसं असतंय आता कोणची बी कुणाची बी सत्ता येईल तसं बोलणारच किती, त्या हिशोबानंच बोलल ना. हा, ज्याची सत्ता येईल ना ते त्या हिशोबानं बोलल.
अच्छा, मग तुम्हाला पैसे मिळतात ते बरं आहे.
हा, हे आपल्या जनतेचं सगळं हे व्हायलंय, चांगलं व्हायलंय, त्याच्यामुळे आम्हाला काय अडचण नाही.
बरं, तुम्हाला नाही आता अडचण नाही जर पैसे मिळतात, पण तुम्हाला विश्वास वाटतो का की आल्यानंतर 3000 मिळतील, 2100 मिळतील?
हा, नाही नाही, कसं असतंय आता जी जी सरकार आहे ती देणारच आहे. कुणाचं बी असं जी सरकार टिकवायचं त्यांचं काम आहे, ती थोडी आपण सांगू शकत नाही. ते पुढचे सरकारला ती सांगेल, ज्याचं सरकार आहे ते टिकवणारच आहे, कुणाचं बी सरकार.
बटेंगे तो कटेंगे असा नारा दिलेला आहे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, ठीक आहे. दुसरीकडे म्हणतात की बाबा आपण सगळे सामाजिक एकता जपली पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे, भेदभाव नाही झाला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला ही भाषण ऐकल्यानंतर?
नाही, बरोबर आहे ना. आपण जर विखुरलं तरी त्याचं नुकसानच होणार आहे, म्हणून त्यांनी ते तसं आवाहन केलंय की
विखुरलं म्हणजे कोण विखुरलं जाईल असं वाटतं?
काय आमचे भाजपची वोट बँक, भारतीय जनता पार्टीचे जे समूह आहे ते त्यांना एक आव्हान होतं की त्यांचं की बाबा तुम्ही आपसात जाती जातीत भांडू नका, एकत्रित राहावा, असं त्यांचं आव्हान होतं.
आणि ज्या दुसऱ्या वेळेला वोट जिहादचा पण आरोप आता करतात ना भाजपचे नेते, मग वोट जिहादचा आरोप करणं योग्य आहे का अयोग्य आहे? काय वाटतंय? वोट जिहादचा आरोप करणं योग्य आहे का अयोग्य आहे? काय वाटतंय?
योग्य आहे, एकदम
हा, कसं काय
योग्य आहे, एवढं माहित आहे मला.
कसं पण ते म्हणतात की बाबा फतवे निघाले, तर असे कुठून कुठून फतवे निघाले असं वाटतं?
असे फतवे नको आहेत, विकासाला मत मिळालं पाहिजे.
आमचं मत विकासाला करणार आहे.
फतवे नको आहे ती किंवा एकाला टार्गेट करचर ही चुकीचं आहे.
या मतदारसंघात या सरकारनं काय दिलं?
जी विकास करताय, जी तरुणासाठी काम करताय, नेता आहे, त्याला मतदान टाकलं पाहिजे.
अच्छा, विकासासाठी काम करण्याला मतदान टाकलं पाहिजे.
आमच्या मतदारसंघात रेल्वे दिली, महायुती सरकारने रेल्वे दिली यांच्या 2.5 वर्षात.
आता
ते मग 3-3 आमदार असताना शिवसेनेच्या सरकारनं का दिलं नाही रेल्वे प्रकल्पाला पैसे? आज एवढं ती बोलतेत की उस्मानाबाद जिल्ह्यात येऊन वेगवेगळं बोलतेत, पण त्यांनी काहीही केलेलं नाही. या सरकारने कृष्णा मराठवाड्याला पैसे टाकले, लाडक्या बहिणींना पैसे दिले, म्हणजे महायुतीचे भरभक्कम पैसे या जिल्ह्याला मिळालेले आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्याचा विमा असो, अनुदान असो, त्यांच्या उद्धव साहेबांच्या काळातलं तर अनुदान बी आलं नाही आणि शेतकऱ्याला अपेक्षा सुद्धा नाही की ही भविष्यात त्यांना सत्ता दिली तर काही देतील.
शेतकऱ्याचे विमे पुन्हा आणून दिले.
आता जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा पण परिणाम झाला, यावेळेला होईल असं वाटतंय का?
नाही होणार,
नाही होणार ना?
नाही नाही नाही, विकासाला बघूनच यावेळेस.
काही सध्या प्रॉब्लेम होणार नाही त्यांचा.
जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा काही परिणाम होईल का?
अजिबात नाही. काय की सुशिक्षित मराठा समाज चांगला हुशार आहे. ज्या युवकांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सारथी सारखी संस्था कुणी उभा केली, ज्या सारथीच्या माध्यमातून आज या Marathwada महाराष्ट्रामध्ये 3500 विद्यार्थी जे मराठा समाजाचे PhD करतात. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1 लाख मराठा तरुणांना उद्योजक तयार करण्याचं धोरण आणि ते पूर्णत्वाकडे नेणारं सरकार जर कुठलं असेल तर हे महायुतीचं सरकार आहे.
बरं, मग का टार्गेट करतायत भाजपला जरांगे पाटील असं वाटतंय?
बघा आता ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आम्हाला माहित नाही ते का करतात, कशापायी करतात, पण मला माझ्या मराठा समाजाच्या पूर्ण बांधवावर विश्वास आहे की जे भारतीय जनता पार्टीनं महायुतीनं गेल्या 10 वर्षामध्ये जे काम केलं, जे आम्ही 2014 पासून आलो, आपण बघा 2014 अगोदर
मला एक गोष्ट सांग की आता त्यांची जी मागणी आहे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, त्याला पाठिंबा आहे तुमचा का त्याला विरोध आहे?
आमचा कुठल्याच आंदोलनाला विरोध असण्याचं काही कारण नाही. जे ते आपल्या हक्कासाठी न्यायासाठी झटतात, परंतु हे
ओबीसीतून मिळावं का? ओबीसीतून मिळावं का आरक्षण?
एक मिनिट तेच सांगतोय की हे जे आपलं भारत देश आहे हा देश आपला संविधानावर चालतो आणि संविधानाच्या अखत्यारीमध्ये राहून जर त्यांना ओबीसीत भेटत असेल तर ते भेटायला काहीच हरकत नाही. जर संविधानाच्या जर बाजूला जात असेल तर ते जर चुकीचं आहे, परंतु संविधानामध्ये जे योग्य वाटेल संविधानाच्या अखत्यारीत बसून जर ते ओबीसी मध्ये भेटत असेल तर द्यायला त्यांना काहीच हरकत नाही.
ओके, संविधानाच्या अखत्यारीत बसत असेल तर द्यायला काय हरकत नाही. बाबा, तुम्ही काय करता काम?
शेती.
शेती. किती आहे शेती?
हा, 1.5 एकर.
1.5 एकर. काय लावलं?
काय नाही, माळाची आहे, तूर आहे.
अच्छा, तूर आहे. निघाली का तूर?
नाही, आणि फुलात आहे, फुलात आहे, फुलात.
हा, फुलात आहे.
हा, खर्च 5-6 हजार आला.
किती खर्च आला? 5-6 हजार आला. मग आता कधी काढणार तूर?
आता काढा आल्यावर.
काढायला आल्यावर.
हा, एक महिना लागतो एक.
कधी येते काढायला? आता किती, आता डिसेंबर आला की एक महिना अजून आहे, एक महिना आहे अजून. मग आता काय, कुठलं सरकार येणार असं वाटतंय?
भाजप.
भाजपचं सरकार.
हा, ती चांगलं सरकार आहे.
कसं काय? चांगलं सरकार आहे.
हा, चांगलं आहे.
कशामुळं? हा हा हा, तुम्हाला दिलं का?
खर्च पाणी, लाडक्या बहिणीला पगारी, पुन्हा आम्हाला पगारी. मग महिन्याला येते तर 1,500.
काय काय दिलं? 1,500 तुम्हाला पण येतात का?
हा
मग घरी 1,500 महिलेला आणि तुम्हाला पण.
हा, ती योजना
तुम्हाला कुठल्या योजनेत ना? ते 2,000 असतील ना?
ती दुसरी
कुठली हो?
65.
अच्छा, 65 वर्षाची.
हा, 65.
अच्छा, वयोश्री.
हा हा,
वयोश्री मधनं कसं रजिस्ट्रेशन केलं का मग त्याचं?
नाही नाही, आपलं ते हे केलं, ऑनलाईन केलेलं.
ऑनलाईन केलं तेच ना, रजिस्ट्रेशन ऑनलाईन केलं, त्याचे मिळतात.
हा, मी ते
म्हणजे पीएम किसानचे 2,000 रुपये, वयोश्रीचे 1,500 रुपये, लाडक्या महिन्याचे 1,500 रुपये, सगळा खर्च संपून गेला.
हा हा ते हा दिवाळी उगा आईट बाज केली उगा.
एक नंबर. बाबांची दिवाळी चांगली गेली, हरकत नाही.
कापड सुद्धा ही लाडक्या बहिणीची जायचे.
होय ना? हा, वा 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 वा. लाडक्या बहिणींचे कपडे बघा. एकनाथ शिंदे म्हटले होते की लाडक्या बहिणींना पैसे दिल्यामुळं प्रत्येकाच्या घरातली दिवाळी गोड झाली. ते आनंदाचा शिधा पण दिला की, आहे की नाही?
हो हो, दिला की. पुन्हा रेशन येतं आणि फुकट.
रेशन येते आणखीन फुकट.
हा
हा, आता बरं ते मला सांगा, आता तुम्हाला विश्वास आहे का? देश एकनाथ शिंदेनी 1500 रुपये दिले, अजितदादा म्हणले आता परत सरकार द्या आणून 2100 रुपये देतो, तर काँग्रेसवाले म्हणाले आता तुम्हाला 3000 रुपये देतो, आम्हाला निवडून द्या.
हा हा,
आहे का विश्वास?
नाही बाबा, एवढंच मोप झालं.
मोप झालं.
त्यांचं काय खरं नाही. ही जे आहे का एवढंच बा झालं.
हा हा, मग अजून काय करायला पाहिजे असं वाटतंय सरकारनं?
आता काय नाही, लय दिलं आणि काय करायचं लय.
लय दिलं ना? बरं, ते दोन पक्ष फुटले त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
कोणचं?
ते शिवसेना एक होती ना आधी ठाकरेंची, त्याच्या दोन झाल्या.
हा हा हा,
पवार साहेबांची राष्ट्रवादी एक होती, त्याच्या दोन झाल्या.
आता आपण कसं आहे, बाकीचं काय आपणाला कळत नाही.
हा हा
मी पहिल्यापासून बी भाजपचाच आहे आणि भाजपवरच आपलं लय लक्ष आहे.
हा हा, पण ते म्हणतात भाजपनं फोडले.
नाही, भाजप कशाला फोडतं?
मग ते म्हणले की का ते फडणवीस साहेब पण म्हणले की दोन पक्ष फोडून आलो.
आता ती काय इडी आहे, ती काय फुटणार?
नाही नाही, ते म्हणले की दोन पक्ष फोडून आलो म्हणले.
नाही नाही, आता माझ्या सुद्धा गावात मागे लागली होती इकडं, म्हणून का बाबा म्हणलं नाही फुटलो मी.
हा, नाही तुम्ही नाही फुटले. ईडी सीबीआय भीती दाखवतात म्हण. हा, भाजपवाले.
आता आपल्यापाशी काय 1.5 एकरात काय नेणार आहे ती माझ्या तू रटण येते ते का उपटून?
नाही नाही, तुमच्याकडे नाही, ते अजितदादाला आणि शिंदेना भीती दाखवली म्हणतात.
ते असं वरलं आपलं तेवढं काय माहित वरल्या लेवलचं.
वरला असं तेवढं काय माहित नाही. बरोबर आहे, बरोबर. बाबांचं म्हणणं बरोबर आहे, पण बाबांची दिवाळी चांगली गेली, बाबा खुश आहेत आणि बाबा खुश आहेत त्यामुळे आपण पण खुश आहे, हरकत नाही.
हा, लय भारी.
चला बाबा, हा चला.
हो हो, चिखली.
कुठलं गाव? चिखली. चिखली. आता मला सांगा, हे जे दोन पक्ष फुटलेले आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, फुटलेले नाही ती, हे त्यांना त्रास दिल्यामुळं ती मनानं फुटलेले आहेत.
हा, कसं काय?
अजितदादाला शरद पवार साहेब काही करू देत नव्हते ना.
बर,
जर एखादा माझा मुलगा जर मोठा झाला, त्याला जर कळायलं तर त्याला स्वातंत्र्य दिलं पाहिजे ना.
हम्म हम्म बर, अच्छा.
वागण्यासाठी पक्षामध्ये. तसं त्यांना स्वातंत्र्य नसल्यामुळं त्यांनी तो निर्णय घेतला. त्यांना कोणी एकनाथ शिंदेला तीच तसंच आहे ना, मुख्यमंत्री घराच्या बाहेर निघाले.
आणि एकनाथ शिंदेनी? अच्छा, ते म्हणले ना हिंदुत्वासाठी फुटलो म्हणून.
मग हिंदुत्वासाठी तर फुटले नाहीत ते, ह्याच्यासाठीच फुटले, त्यांना न करू दिल्यामुळे फुटले असतील ना.
हा, हिंदुत्वासाठी नाही.
तसं बी असेल, तसा विषय काय.
बरं बरं बरं. मला एक गोष्ट सांगा, आता हे दोन पक्ष फुटले, तुम्ही म्हणता की ते त्यांच्या मनामुळे फुटले. आता काँग्रेस राष्ट्रवादी म्हणते की भाजपनं सीबीआय ईडीची भीती दाखवून फोडले. ईडी आणि सीबीआयची भीती होती का नव्हती?
नाही नाही, तशी काय भीती वगैरे नव्हती काय.
नव्हती. अच्छा, सगळ्या सगळ्या रेड तुम्ही कोणी कधी ऐकलं का भाजपच्या नेत्यांवर रेड पडलेली ईडी सीबीआयची?
भाजपच्या काँग्रेसच्या काळामध्ये, काँग्रेसच्या नाही नाही ऐकून घ्या साहेब, ईडी सीबीआय ज्यांनी काय ज्या सत्ता भोगलेली आहे आणि काँग्रेसच्या काळामध्ये सुरेश कलमाडी कॉमनवेल्थ घोटाळा झालता, मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण होते, आदर्श घोटाळा झालता, वरी केंद्रात काँग्रेस होतं, राज्यात काँग्रेस होतं, मग त्यावेळी तर भाजप कुठे उगवलेलं नव्हतं.
हा, नाही नाही, आता सरकार असताना. हा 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 हा
मग
हा, मग त्यांनी त्यांच्याच कार्यकर्त्यांवर ईडी हे केले, घोटाळे केले.
जो कायद्यात अडकला, कायदेशीर अडकला त्याला सीबीआय.
हा हा, बरोबर बरोबर, एकदम बरोबर.
हा हा हा
जास्त काँग्रेसचाच आहे ना.
हा, घोटाळा जास्त केला काँग्रेसचा, बरोबर.
हा हा
मग ते अशोक चव्हाणांना घेतलं ते बरोबर वाटलं का तुम्हाला? अशोक चव्हाणांना भाजपने घेतलं, अजित पवारांना घेतलं, मग बाकी त्यांनी ज्यांनी ज्यांच्यावर आरोप झाले त्या सगळ्यांना घेतलं, ते कसं काय बघायचं मग त्याच्याकडे?
नाही ना, काय सामान्य जनतेला काय नाही आवडणाऱ्या गोष्टी घडल्या.
घडल्या उदाहरणार्थ?
हा, पण भाजप उदाहरणार्थ म्हणजे ज्या ज्या लोकांवर भ्रष्टाचाराचे आरोप होते त्यांना भाजपनी घेतलं, ते सर्वसामान्य जनतेला नाही आवडण्यासारखं झालंय, ते तितकंच खरं आहे.
हा हा, झालंय. अच्छा, नव्हतं घ्यायला पाहिजे त्यांना.
नाही, आता ती सर्वस्वी पक्षाचा निर्णय आहे.
आता पक्षश्रेष्ठीचा निर्णय सर्वसामान्य मतदार बघून किंवा नाही ना मतदार आहे मग ते सर्वसामान्य मतदार बघून आम्ही तेवढा मोठा श्रेष्ठीचा निर्णय सांगू शकत नाहीत ना.
नाही नाही, पण मतदार आहेच ना, शेवटी मतदाराला आहे ना. अच्छा अच्छा अच्छा, बरं. मला सांगा, आता नवाब मलिकांना पण विरोध केलता, मग परत नवाब मलिकांना अजितदादांनी उमेदवारी दिली, त्यांच्यावर फडणवीस म्हणले होते की ते काय त्यांचे तुम्ही बोललात ना, तर त्यांना पण बोलू द्या ना, असं काय करताय राव? नाही नाही, बोललात ना तुम्ही, प्रत्येकाला बोलू द्या ना, संधी मिळाली पाहिजे ना पक्षात. पक्षात जशी सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे तशी तुम्हाला पण मिळाली पाहिजे. ऐका, मला सांगा की आता नवाब मलिकांनी जशा पद्धतीनं त्यांच्यावर आरोप केले होते, फडणवीसांनी परत म्हणले की त्यांना पण घेतलं, पण त्यांनी पाठिंबा दिला नाही फडणवीसांनी, भाजपने पाठिंबा दिला, तरी अजितदादांनी तिकीट दिलं त्यांना.
त्या विषयावर मला बोलायचं.
काय वाटतं तुम्हाला?
त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, फडणवीस साहेबाचा तो वैयक्तिक प्रश्न आहे.
हा हा
आणि आज जी गडकरी साहेबांची सभा होती त्या सभेनिमित्त आम्ही इथं आलो होतो.
हा हा हा.
ते आणि गडकरी
तुम्हाला सगळ्यात भाजपमधला कुठला नेता आवडतो?
रामदादा
नाही नाही नाही, भाजपमधला, राज्यातल्या भाजपमधला.
पूर्ण ह्याच्यातला कोर कमिटीमधला गडकरी साहेब, गडकरी साहेब, गडकरी साहेब,
हा, कोर कमिटीमध्ये असं नाही, राज्यात आता गडकरी साहेब आहे. हा,
नितीनजी गडकरी साहेब,
गडकरी साहेब, हा गडकरी साहेब,
गडकरी साहेब, सगळ्यात जास्त गडकरी साहेब.
नितीनजी गडकरी साहेब,
सगळ्यात जास्त गडकरी साहेब,
मग आता मुख्यमंत्री जर महाराष्ट्राचा कोणाला भाजपचं व्हायचं म्हणलं तर तुम्हाला काय वाटतं कोणी व्हायला पाहिजे?
गडकरी साहेब, गडकरी.
गडकरी साहेब. तुम्हाला काय वाटतं? गडकरी साहेब.
नितीनजी गडकरी साहेब, नितीनजी गडकरी साहेब आणि
गडकरी साहेबांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे.
साहेब आज मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आमच्या दादांना पण न्याय मिळेल.
अच्छा, कोण तुमच्या मते भाजपचा मुख्यमंत्री झालं पाहिजे?
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस. तुमच्या मते?
नितीन गडकरी साहेब.
नितीन गडकरी साहेब. तुमच्या मते?
नितीन गडकरी साहेब.
तुमच्या मते?
गडकरी साहेब.
तुमच्या मते कोण झालं पाहिजे?
नितीन गडकरी साहेब.
गडकरी साहेब झाले पाहिजे. बरं, गडकरी साहेबांना जास्त ट्रॅक्शन आहे, कशामुळे गडकरी साहेबांना एवढं ट्रॅक्शन आहे बरं? गडकरी साहेबांना बरं कोण झालं पाहिजे मुख्यमंत्री?
फडणवीस साहेब.
फडणवीस साहेब झाले पाहिजे. कोण झाले पाहिजे मुख्यमंत्री?
गडकरी साहेब. कारण काय साहेब माहित आहे का, आज मी शेतकरी आहे, आज माझा माल कुठून बी कुठं जाऊ शकतो, म्हणजे आज ह्या जिल्ह्याहून त्या जिल्ह्याला जाऊ शकतो. ही रस्ते तयार केले, रस्ते तयार केल्यामुळं शेतकऱ्याचा विकास झाला.
एक नंबर. मला हा माणूस खूप आवडला आणि प्रॅक्टिकल सांगितलंय. प्रॅक्टिकल काय गडकरी साहेबांनी काम केलं ते सांगितलंय. मग आता इथं लय स्पर्धा आहे की अजितदादांची स्पर्धा आहे मुख्यमंत्री पदामध्ये, फडणवीस साहेबांची आहे, परत एकनाथ शिंदे साहेबांची आहे.
शर्यत तर लागत असती की साहेब, पण खरं काम करणाऱ्याला मिळणार आहे.
ह्या चौघात कोण जास्त काम करतंय?
एक तर फडणवीस साहेब आणि गडकरी साहेबांना मिळालं पाहिजे, दोघांपैकी. पण माझं एक जास्त मत आहे गडकरी साहेबांना मिळालं.
दोघांपैकी गडकरी साहेबांना मिळालं पाहिजे.
कारण का माहित आहे का की शेतकरी जे आहे का, शेतकऱ्याला जी रस्ते मिळाले आतापर्यंत, ती शेतकऱ्याला रस्ते मिळाले म्हणून प्रगती होते शेतकऱ्याची. हा, आज कारखान्याला ऊस चालला आणि खडे चालले तर आज वाहन जर ही झालं, पलटी झालं तर शेतकऱ्याचं किती नुकसान आहे सांगा बरं.
करेक्ट आहे, करेक्ट आहे, एकदम बरोबर आहे. गडकरी साहेबांसारखा मुख्यमंत्री पाहिजे, कारण लोक बघत असतात इन्फ्रास्ट्रक्चर ज्या पद्धतीने गडकरी साहेबांनी उभं केलेलं आहे देशामध्ये बऱ्याच ठिकाणी, आणि त्याचा परिणाम जो आहे तो त्यांना बघायला मिळतो आहे आणि त्यामुळं लोक खुश आहेत. हा,
फळबागा करायच्या, भाजीपाला करायचा, जर शेतात रस्ताच नसेल तर ती कसा बाहेर काढायचा?
Correct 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 correct. तर ह्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी ज्या आहेत ह्या खूप महत्वाच्या आहेत शेतकऱ्यासाठी आणि तो विकास झाला पाहिजे. बऱ्याच गोष्टी आहेत, काही प्रश्नांवरती अडचण होते आहे, काही प्रश्न जे आहेत ते काय म्हणतो आपण त्याला, ती उत्तरं जी आहेत त्यांची ती प्रॅक्टिकल आहेत का नाही याची कल्पना नाहीये. त्यामुळं पण मुद्दा असा आहे की भाजपच्या नेत्यांमध्ये गडकरींची क्रेज जी आहे ती सर्वाधिक क्रेज आहे. अर्थात आता 23 तारखेला रिझल्ट लागणार आहे, त्यानंतर आपल्याला कळेल कोणाची सत्ता येते आणि कोणाची येत नाही. त्यामुळे त्याच्यानंतर ठरणार मुख्यमंत्री कोण होणार.
अहो साहेब, आता कर्जमाफी केली, कर्जमाफी केली, अजून डबल कर्ज होणार आहे शेतकऱ्यावर, होणार आहे का नाही? जर रस्ते दिले, लाईट दिली, शेतकरी स्वतःचा माल स्वतः काढून शकून स्वतः जगल ना. कर्जमाफी हा पर्याय नाही. प्रत्येकाला वाटायला की कर्जमाफी व्हावी, लाईट बिल माफ व्हावं. शेतकरी स्वतः जर बळकट झाला तर त्याला कशाला गरज आहे कर्जमाफीची?
Correct correct.
त्याचा रस्ते, त्याचा माल निघणार नाही बाहेर, त्याचा प्रश्न किती अडचणीचा आहे. ती जर सॉल्व्ह झाले तर शेतकरी स्वतः स्वावलंबी होईल.
भाव मिळाला पाहिजे. शेतकरी स्वतः स्वावलंबी होईल, भाव मिळाला पाहिजे, रस्ते झाले पाहिजेत, मार्केटपर्यंत माल गेला पाहिजे, तर शेतकरी स्वावलंबी होईल. कर्जमाफी हा उपाय नाही. तरुण शेतकरी आहे, किती शेती आहे?
मला आता सर 9 एकर शेती आहे.
शेतीच करता?
आम्ही शेतीच करतो. माझे घरचे कंडक्टर आहेत.
अच्छा, शेतीच करतो आणि चांगला शेतकरी आहे.
प्रॅक्टिकल विचार करणारा शेतकरी आहे. तर असे तरुण आहेत ग्रामीण भागामध्ये जे प्रॅक्टिकली विचार करतात. सरकार ज्या योजना देते त्या योजनांबद्दल ठीक आहे, मिळतायत योजना, पण त्या योजना हे त्याचं उत्तर नाहीये किंवा ती माफी हे त्याचं उत्तर नाही त्यांना माहिती आहे. त्यामुळं अशा शेतकऱ्यांची सुद्धा खूप मोठी गरज आहे की जे स्वावलंबित्वाकडे जाण्यासाठीचे पर्याय शोधू इच्छित आहेत. त्यामुळं येत्या 23 तारखेनंतर कोणाचं सरकार येणार, कोणाचं जाणार हे कळेल. पण तुर्तास आपल्याला एक सेन्स घ्यायचा प्रयत्न आहे. आपण काँग्रेस राष्ट्रवादीच्या सभांमध्ये सुद्धा गेलो होतो.
30 तारखेला येणारच.
ही नळदुर्गची सभा आहे आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये गडकरींना ऐकायला लोक आलेले होते. त्याचा काय परिणाम होतो, राज्यावरती काय होतो, हे 23 तारखेला समजून येईल. कॅमेरामॅन साईसह अभिजित, मुंबईत.